अगं थांब थांब, कुठे निघालीस? खरबूज खाऊन झाले ना तुझं? हो, म्हणून तर फेकायला निघाले. नाही नाही नाही, हे फेकायचं नाही हां. बघ, हे वेस्ट आहे, पण त्याच्यापासून मी त्याला बेस्ट पेय कसं छानपैकी करून दाखवते. छे, काहीतरीच काय सांगते. अगं बघ तर, चल चल रेखाच्या किचनमध्ये, मग तुला दाखवते की यापासून आपल्याला स्मुदी, सुंदर थंडगार स्मुदी कशी बनवायची. तर चल मग बघा रेखाच्या किचनमध्ये. नमस्कार, मी Rekha Alandkar. आता हे जे खरबुजाचं वेस्ट आहे हे मी एका पातेल्यात काढणार आहे आणि पातेल्यात काढून झालं की याच्यात बिया बघा किती प्रमाणात आहे आणि या बियामध्ये अगदी भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतं आणि आपण ते सगळं फेकून देतो. तर नाही, आता हे जे प्रोटीनचा वापर आपल्याला करायचा आहे तर यामध्ये आपण एक पेलाभर दूध टाकत आहोत की यामध्ये दोन आपल्याला छान स्मूदीचे कप तयार होतील. आणि मग आपण चवीपुरती टाकणार आहोत साखर. साखरेच्या ऐवजी तुम्ही खडी साखर टाकली तर उन्हाळ्याच्या दिवसात अतिशय उत्तम. इथे मी दोन छोटे चमचे साखर टाकणार आहे आणि साखर टाकून झाली की ब्लेंडरनी मस्त घुसवायचं. करायला अतिशय सोपी, थंडगार आणि पुन्हा जास्त आणायला नको, वेस्ट मटेरियलपासूनच आपण बनवतो. असं ड्रेन क आपल्याला त्याचं ब्लेंडरने आपल्याला सगळं मिक्स करून झालं की आपल्याला स्ट्रेन करून घ्यायचे. एखाद्या चाळणीने तुम्ही हे सगळं छानपैकी गाळून घ्या. म्हणजे त्या खरबुजाचा उपयोग तर होतोच आहे आणि जे बिया आहेत त्या घुसळल्यामुळे त्या बियामधलं प्रोटीनसुद्धा आपल्याला मिळतं. कारण की नाहीतरी आपण ड्रायफ्रूट्स जेव्हा खातो तेव्हा आपण ह्या बिया आवर्जून आणतो का, ते खरबुजाच्या बिया आपण त्याला मगज म्हणतो बघा, तर हे मगज आपल्या हेल्थसाठी अतिशय उपयुक्त असतात. तर त्यामुळे या बियांचा पण आपल्याला या स्मूदीमध्ये उपयोग होतो. अगदी गाळून घ्यायचं आणि जो चोथा आहे हे सगळं अगदी छान दाबून बाजूला करायचा आणि खाली जे हे राहतं बघा, आणि कलर बघा तुम्ही करू बघू शकता या खालच्या पॉटमध्ये कलर किती सुंदर आला, ओरिजिनल कलर आहे. यात आपण काहीही टाकलेलं नाही, फक्त दूध आणि साखर टाकलेली आहे. तर चला मग फक्त आता सर्व करायचं आहे. पेल्यामध्ये बर्फाचे खडे टाकायचे आणि आपण केलेलं स्मुदी टाकायची. इतकं थंडगार स्मुदी, सुंदर कलर, आहा हा, नक्कीच तुम्हाला हे आवडेल. तुम्ही नक्की करायचं आणि मला सांगायचं की तुम्हाला हे असं वेस्टपासून बेस्ट पेय केलेलं आवड आवडलेल का. तर चला मग मला सांगा, कमेंट द्यायला सुरुवात करा. धन्यवाद. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला अजिबात विसरायचं नाही आहे. सगळ्यांना शेअर करा आणि सगळ्यांना हे रेसिपी सांगा.